नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि Rahul Gandhi यांच्या लग्नाच्या जोरात चर्चा सुरू आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. काही दिवसापूर्वी सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या शपथविधीच्या वेळीस अशी एक घटना घडली की सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि Rahul Gandhi यांच्या काय तरी चालू आहे यावर जोरात चर्चा सुरू झाली आहे. शपथविधीसाठी प्रणिती शिंदे या मागून पुढे येत असताना त्यांना Rahul Gandhi दिसले. Rahul Gandhi यांना नमस्कार करण्यासाठी त्या त्यांच्या जवळ गेल्या. मात्र Rahul Gandhi यांनी हात न जोडता हात मिळवणी केली. Rahul Gandhi हे चोपन्न वर्षाचे आहेत, मात्र त्यांनी अजूनही लग्न केलं नाही. तर सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार असलेल्या प्रणितीताई शिंदे यांचं वय देखील त्रेचाळीस एवढं आहे, पण त्यांनीही अद्याप लग्न केलेलं नाही. त्यांना लग्नाविषयी विचारणा केली असता त्या त्यावर म्हणतात की प्रत्येकाचं टाईम झोन वेगळा असतो, त्यामुळे जेव्हा मला लग्न करावंसं वाटेल तेव्हा मी नक्की करेल. मात्र यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे. प्रणिती शिंदे यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांचाही प्रेमविवाह झाला आहे. त्यांनी तर पळून जाऊन लग्न केले आहे. त्यांचंही असं म्हणणं आहे की प्रणिती शिंदे यांनी कुठल्याही जातीचा जोडीदार निवडला तरी मला चालेल, पण बस तो कमवता असला पाहिजे, एवढीच माझी अट आहे. प्रणिती शिंदे या Rahul Gandhi यांच्याबरोबर लग्न करणार का, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर मंडळी, Rahul Gandhi होणार का महाराष्ट्राचे जावई? तसेच प्रणिती शिंदे आणि Rahul Gandhi यांची जोडी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.